लागलाय ते पण लातार छोटासा जिवंतच आहे बघा अजून. लास्ट गला बघा, हा गला आहे 7 नंबर आणि सूत नंबर आहे 90 नंबर. गलाची बांधायची पद्धत बघा. आपण खांदा तयार करतोय खरपासाठी.
बस बरा तर चेहरा नाही दिसत.
चेहरा दिसव रे मला, चेहरा बांधतो. ह्याला असे अट्टे मारल्यानंतर पूर्णपणे हा गल फिट होते.
हा, तिथे बांध.
पूर्णपणे गल असं लाव फिट झाल्यानंतर त्याला आम्ही असं कटिंग करतो.
त्याला कलर करा. असा पकडणी वडायचा असतो आणि त्याला आता अडीच
आता एक साईडला छोटा 5 नंबरचा गल लावतोय, बारीक गला हा. तर शिंगट्या विंगट्या भेटल्या पाहिजेत आपल्याला.
नाही
आणि इथे दाखव रे, हे आतापर्यंत 40 गल लावून झालेच आहेत.
गाडी
हा बघ, गलबांची पद्धत बघा. असा सूत पकडायचा आणि असा आटे मारायचे त्याला. 3 ते 4 आटे घ्यायचे. मी 3 घेतो आणि ह्याच्यातनं काढायचा.
चांगलं.
आणि आम्ही खांद्यासाठी दोरी वापरलेली आहे, 3-3.5ची दोरी आहे. आणि गॅप ठेवलेला आहे 1 वावाचा.
एक फूट वाव काय समजलं ना.
खांदा तयार झालेला आहे. 64 गल लागले आहेत खांद्याला. नवीन गल आहेत, नवीनच खांदा आणि पहिल्यांदाच केला आहे मी पण. बघूया काय भेटतंय तर तुमच्या आशीर्वादाने. सगळं तयार झालं आहे. तर मित्रांनो, आता आपण हा खांदा लावणार आहोत. तर यश आहे, बबलू आहे आणि मी. आपल्यासोबत घास आहेत ते म्हणजे माकलाचे. दाखव, हे माकलाचे घास आहेत आणि हे गले आहेत. हा खांदा आपला तयार झालेला. आपण लावतोय हा होडीकत ना सरळ दरी.
हा.
नाही, बरोबर आहे, चल जाऊ दे.
त्याला टाट करून नाही डायरेक्ट दादा वाली टाकू तेव्हा बसतील ती. ती दादा वाली लाव. वाली टाण लावू लागेल ताट.
आता आपला खांदा लावून झालाय. आता आपण जवळपास 1-2 तासानंतर पलवणार आहोत. सध्या व्हिडिओ कालोखात बनेल शक्यतो. व्हिडिओ नंतर.
गेली.
वाली भरली काय?
बाकी सगळं मोठं सोडून.
भरलं का? कशात भरलं काय? पागीत भरलं काय?
हा, गेलो काय?
गेलो.
पण आहे.
काय? भरला.
असंच नाही.
टॉर्च मार त्याच्या तोंडावर.
उभी ना आडवी रे. आपल्याला आज खांद्याला फक्त एकच गोबडा लागलाय, ते पण लातार छोटासा. जिवंतच आहे बघा अजून. लास्ट गलाला आलाय, ते पण 64व्या गलाला आलाय. आजचा ब्लॉग इथे समाप्त करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.